मराठीसाठी मनसेचा आज मीरा भाईंदरमध्ये मोर्चा. मात्र मोर्चाआधी avinash jadhav पहाटेच काश्मिरा पोलिसांच्या ताब्यात. vasai विरारमधील पदाधिकाऱ्यांवरही कारवाई. मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांना ताब्यात घेणं हा सरकारचा दहशतवाद, मात्र मनसे झुकणार नाही. मीरा भाईंदरमधल्या मोर्चावरती sandeep deshpande ठाम. भाषावादावरती संघाची भूमिका स्पष्ट. भारतात सर्वच भाषा राष्ट्रभाषा, तर सर्वजण पहिलीपासून मातृभाषेत शिक्षण घेतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला लागा. वर्षावरील बैठकीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंचे मंत्र्यांना आदेश. सर्वांना विश्वासात घेऊन काम करण्याच्याही सूचना. विरोधी पक्षनेत्यासंदर्भात ठाकरेंची शिवसेना आज विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आंना स्मरणपत्र देणार. विधानभवनामध्ये uddhav thackeray ंच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत निर्णय. नाशिकच्या गंगापूर धरणातनं गोदावरीमध्ये विसर्ग. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी, तर गोदाकाठावरची मंदिरं पाण्याखाली. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. विदर्भातल्या तीन जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. गोंदिया, चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा, तर गडचिरोलीला आज ऑरेंज अलर्ट. भंडाऱ्यात मुसळधार पावसामुळे धरणांच्या पातळीत झपाट्याने वाढ. गोसेखुर्द धरणाचे सर्व तेहतीस दरवाजे उघडले. तब्बल दोन लाख त्र्याऐंशी हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू. उद्या देशभरातील पंचवीस कोटींहून अधिक कर्मचाऱ्यांची संपाची हाक. सरकारच्या कॉर्पोरेट धोरणाला विरोध करण्यासाठी संप. अत्यावश्यक सेवांवरती परिणाम होण्याची शक्यता. ब्रिक्स शिखर परिषदेनंतर पंतप्रधान मोदी ब्राझीलची राजधानी brasilia त दाखल. विमानतळापासून हॉटेलपर्यंत भव्य स्वागत. आज संध्याकाळी राष्ट्राध्यक्ष सिल्वा यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा होणार. अमेरिकन अध्यक्ष donald trump यांचा मोठा निर्णय. दक्षिण कोरिया आणि जपानवरती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस पासून पंचवीस टक्के आयात शुल्क लादण्याची घोषणा.
हेडलाईन्स.